व्हेज मंचाव सूप. कोणताही सॉस वापरलेला नाही, चिली सॉस नाही, सोया सॉस नाही, मैदा नाही, कॉर्नफ्लॉवर नाही. अगदी पौष्टिक असा खूप साऱ्या भाज्या आणि नाचणीचं सत्व वापरून केलेला हा व्हेज मंचाव सूप. ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. अखेर जे तिन्ही ऋतू एकत्र चालू होते, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, ते थांबलेले आहेत आणि छान गुलाबी थंडीला सुरुवात झालेली आहे. आणि थंडीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे गरमागरम सूप प्यायला नक्कीच आवडतात. तर आज मी असाच एक पौष्टिक आणि घरच्या घरी आपण करू शकतो असा सूप दाखवणार आहे. अगदी व्हेज मंचाव सूप सारखी ह्याची चव असणार आहे आणि घरामधल्या ताज्या भाज्या वापरून आणि कॉर्नफ्लॉवर, मैदा काहीही न वापरता आपण नाचणीचे सत्व किंवा नाचणीचं पीठ वापरून हा सूप बनवणार आहोत. त्यामुळे तो अतिशय चविष्ट आणि तितकाच पौष्टिक सुद्धा असणार आहे. तर चला पाहूया हा सूप कसा बनवायचा.
तर हा सूप बनवण्यासाठी मी कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत पहा. मी कोबी घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, मशरूम घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, बेबीकॉर्न घेतलेले आहेत आणि कांदा घेतलेला आहे. माझ्याकडे एवढ्या भाज्या आहेत आणि ह्या भाज्या मला सूपमध्ये आवडतात तर मी तेवढ्याच घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता किंवा कमी करू शकता. त्याचबरोबर आपण कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा काहीही न वापरता मी नाचणीचं सत्व वापरणार आहे, त्यामुळे हा सूप अगदी हेल्दी होणार आहे आणि तितकाच चविष्ट सुद्धा होणार आहे.
तर हे पहा, माझ्याकडे नाचणी सत्व आहे तर मी हेच वापरणार आहे. आमच्याकडे जे ग्राहकचं सामान येतं त्याच्यामध्ये मला हे मिळालं. तर तुम्ही किराणा मालाच्या दुकानातून नाचणी सत्व मिळवू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा मागवू शकता आणि नाही मिळालं तर तुम्ही नाचणीचं पीठ सुद्धा वापरू शकता. तर हे बघा, सगळ्या भाज्या मी अशा पद्धतीने बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. स्वीटकॉर्न, गाजर, कांदा, मशरूम, कोबी आणि सिमला मिरची. तसेच ह्या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साधारण प्रत्येकी एक छोटी वाटी होईल ह्या अंदाजाने मी ह्या भाज्या किसून घेतलेल्या आहेत.
तर हा सूप बनवण्यासाठी आपण घरातले स्पायसेस वापरणार आहोत. तर मी अर्धा चमचा काळे मिरे पूड घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धा इंच आलं मी बारीक किसून घेतलेलं आहे, त्याचबरोबर लसूण मी किसून किंवा ठेचून न घेता बारीक चॉप करून घेतलेला आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेला आहे. तसेच आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे.
तर आता सगळ्यात पहिले एका बाउलमध्ये जे आपण नाचणीचं सत्व घेतलेलं आहे ते मी काढून घेते. तुम्ही नाचणीचं पीठ घेतलं असेल तर ते घ्यायचं आहे. हे साधारण छोटे दोन चमचे एवढं नाचणीचं सत्व आहे. ह्यामध्ये आता मी थोडासा पाणी घालणार आहे.
आणि पूर्ण गुठळ्या निघून जाईपर्यंत आपण हे छान एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. याची पातळ पेस्ट बनवून घेणार आहोत. तर हे बघा, पूर्ण गुठळ्या निघून जाईपर्यंत मी चमच्याने छान ही ढवळून घेतलेली आहे आणि छान अशी आपल्याला पातळ स्लरी बनवून घ्यायची आहे. तर आता आपण सूप बनवायला सुरुवात करूया. एका सॉसपॅन मध्ये मी साधारण एक ते दीड पळी एवढंच तेल घेणार आहे. फार तेल आपल्याला वापरायचं नाहीये. तसेच हे तेल मी कोल्ड प्रेस ऑइल घेतलेलं आहे, घाण्याचं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, गॅस मी थोडासा कमी करते. त्यानंतर आपण जे आलं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे ते घालूया. थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे कच्चेपणा थोडासा गेला पाहिजे, खूप लाल करायचं नाहीये. आता आपण लगेच सगळ्या भाज्या घालून घेऊया, परतून घेऊया. थोडंसं परतल्यानंतर आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे भाज्या लवकर मऊ होतील. गॅस आपण थोडासा वाढवूया. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या भाज्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या सुद्धा ऍड करू शकता, जसं की फरसबी बारीक चिरून घालू शकता तुम्ही. थंडीमध्ये पाती कांदा खूप छान येतो, तो सुद्धा तुम्ही चॉप करून घालू शकता. किंवा ह्यातली एखादी भाजी तुम्हाला नसेल आवडत, तुमच्या मुलांना नसेल आवडत तर ती कमी करू शकता. आता भाज्या थोड्याशा परतलेल्या आहेत, आपण ह्यावरती झाकण देऊन अगदी एक मिनिटभर वाफ काढून घेऊया. तर एक मिनिट झालेला आहे आणि बघा छानपैकी भाज्या आपण शिजवून घेतलेल्या आहेत. आपल्याला खूप भाज्या मऊ करायच्या नाहीयेत, थोडासा क्रंच त्याच्यामध्ये राहिला पाहिजे, थोडासा कुरकुरीतपणा भाज्यांमध्ये राहिला पाहिजे. म्हणजे तो सूपमध्ये जेव्हा त्या भाज्या दाताखाली येतात तेव्हा खूप छान लागतात आणि आपल्याला कच्च्या पण ठेवायच्या नाहीयेत. अशा पद्धतीने आपल्याला मध्यम त्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये उकळवलेलं पाणी घालून घेणार आहोत. तर आपल्याला किती सूप हवा त्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. तर मी साधारण चार बाउल एवढा पाणी घातलेला आहे. आता आपण एक छान उकळी काढून घेऊया. तर बघा सूपला एक छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये काळे मिरीची पूड घालणार आहे. त्याचबरोबर आपण जी नाचणीच्या सत्वाची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती एकदा चांगली मिक्स करून ती आपण ह्याच्यामध्ये एका हाताने घालणार आहोत आणि एका हाताने आपण चमच्याने ढवळणार आहोत, म्हणजे गुठळ्या व्हायला नको.
तर थोडा वेळ आपल्याला चमच्याने फिरवत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही आणि व्यवस्थित ती पेस्ट आहे ती सूपमध्ये मिक्स होईल आणि दाटसरपणा येईल आपल्या सूपला.
तर बघा, सूपला पुरेसा दाटसरपणा आलेला आहे. चार वाटी सूपसाठी दोन चमचे नाचणी सत्व पुरेसं होतं. तर आता आपण हा सूप अजून एक ते दोन मिनिटं छान उकळवून घेऊया.
तर बघा, एक ते दोन मिनिटं मी अजून हा सूप छान शिजवून घेतलेला आहे आणि हा सर्व करण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सर्व करताना ह्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता, थोडासा लिंबाचा रस पिळू शकता, पण कोणतेही बाहेरचे सॉस कृपया ह्याच्यामध्ये वापरू नका. म्हणजे सोया सॉस, चिली सॉस असं काहीही वापरू नका. असाच हेल्दी सूप तुमच्या मुलांना घरामध्ये बनवून द्या. तुम्हाला अगदीच हवं असेल तर तुम्ही थोडेसे चिली फ्लेक्स किंवा मिक्स हर्ब जे येतात आपण पिझ्झावर वगैरे घालतो ते तुम्ही घालू शकता चवीसाठी. पण माझ्यावर विश्वास ठेवा, हा सूप असाच अतिशय अप्रतिम लागतो. अगदी मंचाव सूप सारखीच त्याची टेस्ट लागते, कारण आपण याच्यामध्ये काळी मिरं घातलेला आहे, आलं लसूण घातलेला आहे, त्यामुळे अतिशय चविष्ट हा सूप तयार होतो आणि तितकाच पौष्टिक सुद्धा आहे. चला आता आपण हा गरमागरम सर्व करूया. हम्म. छान वाफाळलेला आणि पौष्टिक असा घरच्या घरी आपला व्हेज मंचाव सूप तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा, तसेच लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.